हाय फ्रेंड्स, जय सेवालाल. आज मी उपवास असल्यामुळं, आज शनिवार असल्यामुळं मी आज आहे ना बटाट्याची भाजी बनवत आहे. तर वाटलं तुम्हाला recipe शेअर करावी म्हणून recipe शेअर करते. तर चला, मी घेतली कढई, त्यामध्ये टाकलं थोडंसं तेल, त्यामध्ये जिरे मोहरी टाकून जिरे मोहरी चांगली तडतडली की आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये तेजपान. मग नंतर ना थोडासा कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता टाकायचा प्रत्येक भाजीमध्ये, पातळ भाजी करताना छान त्याचा स्वाद भाजीमध्ये उतरतो. त्याच्यानंतर मी जे वाटण केलं आहे ना, ह्या वाटणामध्ये लसूण, अद्रक, खोबरं आणि थोडासा हलकासा कांदा गॅसवर भाजून घेतला होता, त्याचं मिश्रण केलं आहे. हे पूर्ण वाटण मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. मग ते नंतर वाटण टाकलं आहे बघा त्यामध्ये. मस्तपैकी असं तेलामध्ये फिरवून घ्यायचं आणि नंतर ना आपल्या घरी बनवलेला काळा मसाला तिखट, तो तिखट खूप तिखट आहे म्हणून मी थोडंसंच टाकलं आहे, माझा मुलगा जास्त तिखट खात नाही. आणि नंतर ना मीठ टाकलं आहे बघा. आता थोडंसं असं तेल सुटायला लागलं मसाल्याला की नंतर ना मी थोडंसं गरम पाणी केलेलं होतं, ते गरम पाणी त्यात थोडंसं टाकलं. नंतर ना आपले उकडलेले बटाटे, 3 मध्यम आकाराचे बटाटे मी अगोदर कुकरला लावून घेतले होते उकडून, हे 3 बटाटे त्यामध्ये ॲड केले. नंतर ना असे तर्री येण्यासाठी आपण गरमच पाणी यूज करायचं सगळ्या भाज्यांमध्ये. आता मी थोडंसं गरम पाणी ॲड केलं आहे त्यामध्ये. तर बघा भाजीला तर्री कशी आली. आणि नंतर ना एक आता आपण अगोदरच बटाटे शिजून घेतले असल्यामुळे जास्त शिजवायची काही गरज नाही त्याला. 2 मिनिट शिजवलं, उकळी आली की झाकून ठेवायचं. आता आपली भाजी झाली तयार.